Thane म्हटलं की आठवतात ते आनंद दिघे साहेब आणि सध्याच्या घडीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिवसेनेचं ठाण्यात नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे आणि एकनाथ शिंदे हे तर ठाण्याची नवीन ओळख बनलेत. मात्र ठाण्याची हीच ओळख आणि ठाण्यातला शिवसेनेचं वर्चस्व कमी करण्यासाठी भाजप खेळत आहे एक नवीन डाव. काय आहे भाजपचा नवा डाव आणि भाजप यात यशस्वी होणार का? की मग ठाण्यातल्या आपल्या राजकीय अस्तित्वाला टिकवण्यासाठी एकनाथ शिंदे आपली पूर्ण ताकद पणाला लावणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. खाते वाटपामध्ये अजित पवार यांनी अर्थ खातं कायम ठेवलं आणि गृह मंत्रालयासाठी लॉबिंग करणाऱ्या एकनाथ शिंदे यांना नगर विकासासह 3 मंत्रालय मिळाली. आता खाते वाटप झालं असताना महायुतीतील मित्र पक्षांकडून पालकमंत्री पदासाठी दावे केले जात आहेत. रायगडचं पालकमंत्री पद मिळेल अशी अपेक्षा शिवसेनेचे भरत गोगावले यांनी व्यक्त केली. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या अदिती तटकरे या रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही असल्याने गोगावले यांना या पदासाठी तगडा प्रतिस्पर्धी उपलब्ध होतोय. महायुती सरकारचं खाते वाटप झालं असलं तरी जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरूच आहे. त्यामुळे त्यांचे आमदार जास्त, त्यांचा पालकमंत्री असा मार्ग मुख्यमंत्र्यांनी काढल्याची माहिती आहे. रायगड, सातारा, नाशिक, बीड अशा अनेक जिल्ह्यात या दाव्यांमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. रायगड जिल्ह्यात अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. गोगावलेंनी तर आधीपासूनच पालकमंत्री पदावर दावा केलाय. सातारा जिल्ह्यात भाजपचे 4 आमदार असल्यामुळे पालकमंत्रीपद भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. पण मागील सरकारच्या काळात पालकमंत्री असलेले शंभूराज देसाई सुद्धा यासाठी आग्रही आहेत. यावेळी सातारा जिल्ह्याच्या वाट्याला तब्बल 4 मंत्रीपद आली होती. त्यामुळे शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराजे देसाई आणि मकरंद पाटील यांच्यापैकी एकाला साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आमदार असल्यानं पालकमंत्रीपद आम्हालाच मिळावं अशी मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं केली. नाशिक जिल्ह्याला 3 मंत्रीपद मिळाली आहेत. दादा भुसे, नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे यांच्यापैकी एकाला नाशिकचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संजय शिरसाट आणि अतुल सावे यांना मंत्रीपद मिळालंय. पण पालकमंत्री मात्र मीच होणार असं शिरसाटांनी आधीच सांगून टाकलंय. पालकमंत्रीपद वाटपात सध्या जिल्ह्यातील आमदारांच्या संख्येनुसार फॉर्म्युला ठरल्याचं महायुतीतून सांगण्यात आलंय. मात्र मुंबई आणि पुण्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये हा फॉर्म्युला अपवाद ठरण्याची शक्यता आहे. कारण आगामी महापालिका निवडणुका आणि राजकीय संतुलन राखण्यासाठी मोठ्या स्तरावर कसरत सुरू आहे.
आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत भाजपनं विधानसभेतील आतापर्यंत सर्वात मोठी कामगिरी केली. मात्र एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यानंतर महायुतीचं खातं वाटप किती दिवस अडकून राहिलेलं. मात्र तसं असूनही भाजपने एकनाथ शिंदे यांनी आग्रह धरलेलं गृह खातं त्यांना दिलं नाही. इथपर्यंत भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यातला संघर्ष आपल्याला माहित आहे. पण आता चक्क भाजप ठाण्याच्या पालकमंत्री पदावर दावा करतंय. पालकमंत्री पदासाठी चाललेल्या रस्सीखेचमध्ये भाजपला आता शिंदेच्या बालेकिल्ल्यावर घाव करण्याची रणनीती असल्याचं दिसतंय. कारण शिंदेचा इलाका असणाऱ्या ठाण्यात भाजप आता पालकमंत्री पदावर दावा सांगताना दिसतोय. कारण स्ट्राईक रेटनुसार भाजप शिवसेनेच्या दृष्टीनं ठाण्यात सुद्धा वरचढ ठरलेली आहे आणि ज्यांचे आमदार जास्त त्यांच्या हाती पालकमंत्री पदाची धुरा असा फॉर्म्युल्याच्या आधारे पाहिल्यास ठाण्यातील पालकमंत्री पद हे भाजपला मिळू शकतं. आता ठाण्याचं पालकमंत्री पद घ्यायला भाजप एवढा आतुर का आहे? तर पुढे उभ्या ठाकलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका. मुंबईत आपलं वर्चस्व निर्माण करणं जसं महत्वाचं आहे तसंच ठाण्यात सुद्धा आपलं वर्चस्व हवं असेल तर भाजपचा महानगरपालिकेच्या निवडणुकीत उत्तम कामगिरी करावी लागेल. आता हे करण्यासाठी एकनाथ शिंदेच्या ठाण्याचा किल्ला भेदण्याची आवश्यकता भाजपला आहे आणि त्यासाठीच भाजप हा ठाण्याच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही असल्याचं ऐकण्यात येत आहे. गणेश नाईक यांची मंत्रिपदी नियुक्ती झाल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रभाव क्षेत्र असलेल्या ठाणे जिल्ह्यात भाजप पुन्हा एकदा शिंदे यांच्या विरोधात दबावाचं राजकारण करणार असल्याची चर्चा सुरू आहे. ठाणे जिल्ह्यातील दमदार नेते गणेश नाईक यांना पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळात संधी मिळाली. कामगार संघटनेकडून राजकारणाची कला शिकलेले गणेश नाईक यापूर्वी शिवसेना भाजप युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये सुमारे 15 वर्ष ठाणे जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये मंत्री म्हणून शपथ घेणारे गणेश नाईक यांनी 1995 ते 1999 या काळात आघाडी सरकारमध्ये वन आणि पर्यावरण मंत्री म्हणून काम केलं आणि ठाण्याचे पालकमंत्री होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर नाईक यांनी शिवसेनेपासून फारकत घेतली. त्यावेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी निवडणूक हा प्रतिष्ठेचा मुद्दा बनवल्यानं गणेश नाईक यांना एका सामान्य शिवसैनिकाकडून पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. दरम्यान 2004 आणि 2009 मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर दोनदा आमदार म्हणून निवडून आले आणि या काळात त्यांनी उत्पादन शुल्क, पर्यावरण यासारख्या इतर मंत्रालयांच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. नवी मुंबई महानगरपालिकेवर गणेश नाईक यांचं वर्चस्व आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई महापालिकेनं विविध प्रकल्प सुरू केले, ज्यामध्ये मोरबे धरण बांधणे, महानगरपालिकेच्या शाळा डिजिटल करणं आणि महानगरपालिका रुग्णालयांचा समावेश आहे.
महाराष्ट्रात जनता दरबार सुरू करणारे पहिले मंत्री म्हणून गणेश यांची ओळख होती. नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक मंच उपलब्ध करून दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे शहरी आणि ग्रामीण भागात अनेक जनता दरबारांचं आयोजन करण्यात आलं. एकनाथ शिंदे मंत्री होण्यापूर्वी गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातील मोठे नेते म्हणून ओळखले जात होते. गणेश नाईक हे शिंदे यांचे राजकीय गुरु आनंद दिघे यांच्या राजकीय समकक्ष आहेत. शिवसेनेपासून वेगळे झाल्यानंतर दिघे यांच्यावर नाराज होते. त्यामुळे गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात अनेकदा संघर्ष पाहायला मिळाला. गणेश नाईक भाजपात गेल्यापासून एकनाथ शिंदे नाईकांपासून अंतर राखत होते. याच कारणामुळे गणेश नाईक यांना शिंदे यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नव्हतं. मात्र यंदा टीम फडणवीस मध्ये त्यांचा नंबर लागलेला आहे. मात्र ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद एवढं महत्वाचं का आहे? तर मुंबई महानगर प्रदेशाचं केंद्रस्थान असलेला ठाणे जिल्हा यापुढील काळातही राजकीय आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केंद्रस्थानी राहण्याची शक्यता असल्यानं या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे नेहमीच प्रतिष्ठेचं असतं. एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्री पद असताना त्यांनी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांचे विश्वासू मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे सोपवलं होतं. शिंदे पिता पुत्रांच्या जिल्ह्यावर पूर्ण प्रभाव असल्यानं देसाई यांचं पालकमंत्रीपद नामधारी ठरलं होतं. ठाणे जिल्ह्यातील जवळपास सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या वर्षात होण्याची शक्यता असून ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर यासारख्या शहरांमध्ये शिंदे यांच्या पक्षाला भाजपकडूनच आव्हान उभं राहील अशी शक्यता आहे. नवी मुंबईत नाईक आणि शिंदे समर्थकांमध्ये सख्य नाही. कल्याण पट्टीत खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्या स्पर्धा आहे. ठाण्यात भाजप शिंदे यांच्या प्रभावापुढे पक्षवाढीसाठी धडपडतो आहे. त्यामुळेच त्यांना ठाण्यात पालकमंत्रीपद हवं आहे. अशा परिस्थितीत अजित पवार यांच्याप्रमाणे गृह जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे राखून ठेवत शिंदे राजकीय प्रभाव कायम राखण्याचा प्रयत्न करू शकतील असा त्यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे. आता एकनाथ शिंदे भाजपकडून पालकमंत्री पद वाचवण्यासाठी समर्थ ठरतील का, की मग गृह खात्यासारखं भाजप ठाण्याचं पालकमंत्री पद सुद्धा स्वतःकडेच खेचून घेईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.